काही मित्रांच्या कमेंट आल्या होत्या की सर हा प्रश्न ज्यावेळेस आपण घेतला त्यावेळेस समजला नाही, तर अजून एकदा त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन द्या. तर त्याच्यासाठी परत हा प्रश्न घेऊन आलेलो आहोत. बघा, हा प्रश्न आपल्याला दोन टाईपने सोडवता येईल. एक तर ऑप्शनवरून सोडवता येईल आणि दुसरी तर गोष्ट की एक इक्वेशन तयार करून सोडवता येईल. तर दोन्ही पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर बघा, पन्नास पैशांना एक याप्रमाणे काही पेरू आणि पाच रुपयाला एक याप्रमाणे काही सफरचंद विकत घेतली. आता आपल्याला पेरूंची संख्या माहिती का? नाही माहिती. मग आपण मानूया पेरूंची संख्या, पेरूंची संख्या किती? एक्स मानू. ठीक आहे. आपल्याला सफरचंदांची संख्या माहिती आहे का? नाही. सफरचंदाची संख्या आपण वाय मानूया. ठीक आहे. आपण दोन्हीच्या किमती मानलेल्या आहेत. मग मला सांगा किती फळे विकत घेतली? पंचवीस. म्हणजे एक्स आणि वायची किंमत किती आहे? एक्स आणि वायची किंमत पंचवीस आहे. ठीक आहे. एकूण किती फळं आहेत तर पंचवीस आहेत. म्हणजे सफरचंद आणि पेरूंची संख्या मिळून पंचवीस आहे. आता पन्नास पैशाला एक याप्रमाणे काही पेरू, म्हणजे फक्त पेरूंचे रुपये काढायचे की पेरू किती रुपयाचे झाले, किती रुपयाचे पेरू झाले असतील तर पन्नास पैशाला एक म्हणजे पॉईंट पन्नास ला एक याप्रमाणे एक्स पेरू म्हणजे पॉईंट पन्नास एक्स रुपयाचे पेरू व सेम त्या पद्धतीने पाच रुपयाला एक सफरचंद म्हणजे पाच वाय रुपयाचे सफरचंद. ठीक आहे. मग ह्याचं इक्वेशन कसं होईल? पॉईंट पन्नास एक्स अधिक पाच वाय बरोबर हे किती रुपयाचं आहे तर हे आहे सव्वीस रुपयाचे. मग आता हे पॉईंट पाच नको आहे, पॉईंट पाच काढून टाकूया, पॉईंट पाच काढून टाकूया म्हणजे ह्या इक्वेशनला आपल्याला दोनने मल्टिप्लाय करावं लागेल दोन्ही साईडला. मग दोन्ही साईडला दोनने मल्टिप्लाय केलं तर बघा इथं येईल पॉईंट पाच आणि दोनचा गुणाकार येईल एक्स, पाच दोन्ही दहा वाय अधिक बावन्न, म्हणजे एक्स अधिक दहा वाय बरोबर बावन्न. असं एक एक इक्वेशन तयार झालं, एक्स अधिक दहा वाय बरोबर बावन्न. हे इक्वेशन तयार झालं. आणि पहिलं इक्वेशन काय आहे बघा, एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस. ठीक आहे. आता मला सांगा आपल्याला कुणाची संख्या विचारली तर सफरचंदांची संख्या विचारली, तर सफरचंदांची संख्या जी आहे सफरचंदांची जी संख्या आहे ती आहे वाय, तर आपण इथं एक्स एलिमिनेट करू. आता एक्स एलिमिनेट करताना काय करावं लागेल की वरच्या इक्वेशनमधून खालचं इक्वेशन वजा करावं लागेल. आता हे वजा जर केलं आपण तर एक्समधून एक्स जाईल, दहामधून एक वाय गेलं तर येईल नऊ वाय, आणि बावन्नमधून पंचवीस गेलं तर येईल सत्तावीस. वायची किंमत काय येईल? सत्तावीस छेद नऊ बरोबर तीन. तर सफरचंदांची किंमत किती आली? किती सफरचंद असतील तर तीन सफरचंद असतील. तर हे एक पद्धत झाली. आता दुसरी एक पद्धत बघा जी ऑप्शनवरून आहे, जे आपण सांगितलेली आहे, पण अजून एकदा सांगतो. आता लक्षात घ्या की आपण एक दोन टेबल बनवूया. किती फळं घेतलेत? पंचवीस फळं. मग पंचवीस फळामध्ये काही पेरू असतील, काही सफरचंद असतील. बघा इथं लिहू आपण सफरचंद आणि इथे लिहू पेरू. मग मला सांगा तीन सफरचंद घेतले तर किती पेरू येतील? बावीस पेरू. ठीक आहे. चार सफरचंद घेतले तर किती पेरू मिळतील? एकवीस, कारण की त्यावेळेसच त्यांची बेरीज काय असेल? पंचवीस असेल. पाच सफरचंद घेतले तर किती पेरू घ्यावे लागतील? वीस. आणि सहा सफरचंद घेतले तर किती पेरू घेता येतील पंचवीस करण्यासाठी? तर एकोणीस. ठीक आहे. त्यावेळेसच पंचवीस पंचवीस फळं आपण घेऊ घेतोय. आता मला सांगा सफरचंदाची एका सफरचंदाची किंमत किती आहे? पाच रुपये. म्हणजे पंधरा रुपयाचे सफरचंद झाले इथं पाच रुपये. वीस रुपयाचे सफरचंद झाले इथं किती? पाच रुपये. पंचवीस रुपयाचे सफरचंद झाले, तीस रुपयाचे सफरचंद झाले. म्हणजे जर बघितलं तर इथं आपल्याला दिसतंय की इथं झाले तीस रुपयाचे सफरचंद. आपल्याला आपल्याकडं आहेत सव्वीसच रुपये, म्हणजे तीस रुपयाचं खरेदी काय केलेलं नाही, म्हणजे हे तर ऑप्शन येऊ शकत नाहीये. मग आपण उलटं जाऊया, पंचवीस पासून जाऊया. आता पंचवीस रुपयाचे सफरचंद घेतले आणि पाच पैशाला पन्नास पैशाला एक पेरू आहे, तर वीस पेरूला किती रुपये लागतील? दहा. पंचवीस आणि दहा येथे पस्तीस रुपये खर्च होतील. किती रुपये खर्च होतील? पस्तीस. आपल्याला सव्वीसच रुपये खर्च करायचे आहेत, म्हणजे पाच पण उत्तर येणार नाही. आता एकवीस, एकवीस गुणवले शून्य पॉईंट पाच किती येईल? दहा पॉईंट पाच. वीस आणि दहा पॉईंट पाच किती आलं? तीस पॉईंट पाच. आपल्याला किती रुपये खर्चायचे? सव्वीस रुपये. दहा पॉईंट तीस पॉईंट पाच येईल का? नाही येणार. मग वरत वरती बघूया की बावीस आणि शून्य पॉईंट पाच हे किती आलं? अकरा. मग पंधरा आणि अकराची बेरीज किती आली? तर ती आली सव्वीस. ती किती बेरीज आली? सव्वीस. आणि तेच आपलं उत्तर आहे. तर उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. तर अशा दोन्ही सोप्या मेथड आहेत, दोन्ही पद्धतीने सोडवा. ठीक आहे. काही प्रश्न अडले असतील तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुढील ह्याच्यामध्ये आपण ते घेऊयाच. आणि जे विद्यार्थी विचारत आहेत की सर की महत्त्वाचे प्रश्न उत्तर घ्या, महत्त्वाचे प्रश्न उत्तर घ्या. तर जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत तर त्याच्याच आसपास पेपर सेट होतो. तर जे प्रिव्हियस इयरचं एक्सप्लेनेशन आहे तर तेच आपले महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर त्याचाच बारकाईने अभ्यास करा, खूप तुम्हाला परीक्षेसाठी खूप चांगले मार्क मिळतील. तर येणाऱ्या परीक्षेसाठी ऑल the best. धन्यवाद.